शिवसेना ठाकरे गटाची ताकद वाढली, बडा नेता लागला गळाला. राज्यात महानगरपालिकेच्या निवडणुकीची जोरदार तयारी सुरू आहे. अनेक नेते बैठका घेऊन रणनीती आखत आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मुंबईत मोर्चे बांधणी सुरू आहेत. अशातच आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीपूर्वी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद वाढली आहे. एक माजी नगरसेवकाने उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत मशाल हाती घेतली. यावेळी आगामी निवडणुकीत ठाकरे गटाला मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. हा नेता कोण आहे याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीची तयारी सुरू आहे. अशातच आता जोगेश्वरी पश्चिम येथील माजी नगरसेवक चंगेज मुलतानी यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह आज मातोश्री येथे शिवसेना पक्षात प्रवेश केला. यावेळी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मनगटावर शिवबंधनं बांधून त्यांचे पक्षात स्वागत केले. यावेळी आमदार हारून खान, वर्सोवा विधानसभा समन्वयक बाळा आंबेडकर तसेच इतर पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. चंगेज मुलतानी यांच्या पक्षप्रवेशामुळे जोगेश्वरी पश्चिम भागात ठाकरे गटाची ताकद वाढली आहे. 2017च्या निवडणुकीत वार्ड क्रमांक 62 मधून मुलतानी यांनी अपक्ष विजयी मिळवला होता. त्यांनी शिवसेनेच्या राजू श्रीपाद पेडणेकर यांचा पराभव केला होता. मात्र आता त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केल्याने त्यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीपूर्वी ठाकरे गटाचे बळ वाढले आहे. यावर तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशी नवीन बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.